फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. शेर बघा. घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे, तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे. घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, घडोघडी उगी बघून भाळते सजावरी, तुझा खट्याळ आरसा मला उधार पाहिजे. उडायला जरी तुला नभात उंच आवडे, उडायला जरी तुला नभात उंच आवडे, धरायला कुणीतरी जबाबदार पाहिजे, धरायला कुणीतरी जबाबदार पाहिजे. उडायला जरी तुला नभात उंच आवडे, धरायला कुणीतरी जबाबदार पाहिजे. फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. शेर बघा. अनायसे जरी अशीच भेटलीस तू कधी, अनायसे जरी अशीच भेटलीस तू कधी, मला बघून वेगळा तुझा निखार पाहिजे, मला बघून वेगळा तुझा निखार पाहिजे. आणि शेवटचा शेर आहे. विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे, तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे. फुलायला विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, विचारले अनेकदा तरी उगाच टाळते, तुझ्याकडून स्पष्ट एकदा नकार पाहिजे. फुलायला जसा तुला नवा बहार पाहिजे, बघायला तसा कुणी रुबाबदार पाहिजे. धन्यवाद.